आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. मी फणस अशा प्रकारे चिरून घेतला. कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यात थोडं तेल टाकून फणस फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण फणस टाकून फ्राय करून घेऊया. थोडं लाल होईपर्यंत त्याला छान प्रकारे आपण फ्राय करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण फणस फ्राय करून घेतला. थोडा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आपला फणस फ्राय झालेला आहे, आता प्लेटामध्ये काढून घेऊया आपण. फणसाच्या भाजीकरता लागणारं साहित्य: 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या, जिरा, कोथिंबीर आणि आलं घेतला आणि एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला, त्याची आपण प्युरी करून घेऊया. बघा, कढई गरम झालेली आहे. आता आपण फणसाच्या भाजीकरता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण हिरवं वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धना पावडर. छान प्रकारे फिरवून घेऊया. एक टोमॅटोची प्युरी केलेली होती आपण, ती प्युरी पण टाकून देऊ. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर बघा, आपला मसाला छान प्रकारे झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये फणस टाकून घेऊया, फ्राय केलेला फणस टाकून घेऊया. आता आपण याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. बघा, छान प्रकारे मिक्स करून घेतला. आता याच्यावर आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅसवर शिजवून घेऊया.
बघा, 10 मिनिटं झालेले आहे. आता आपली भाजी झाली का बघूया. आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. मी अधूनमधून याला दोनदा हलवून घेतला. आता कोथिंबीर टाकून देऊया. कोथिंबीर टाकून देऊया. आपली फणसाची भाजी खाण्याकरता तयार झालेली आहे.